नमस्कार मित्रांनो, उमलत्याकळ्या या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी एक कविता घेऊन आलो आहोत, जिचं शीर्षक आहे
गुरू. कवी शुभमनरवडे. नमस्कार मित्रांनो, एक प्रश्न विचारतो, माणसाच्या जीवनात काय अपेक्षा असतात हो? तर संकटांशी कसं झुंजावं हे सांगणारं कोणीतरी असावं, वादळात कसं उभं राहावं हे शिकवणारं कोणीतरी असावं, अडचणीतून कसं सावरावं हे शिकवणारं कोणीतरी असावं, योग्य मार्ग दाखवणारं कोणीतरी असावं. तर माणसाच्या जीवनात हे सगळं कोण करतो? तर गुरू. असे अनेक गुरू माणसाच्या जीवनात भेटतात. याच गुरूंप्रती आदर व्यक्त करणारी ही कविता सादर करतो. गुरू. जन्म तिने दिला मजला, ऐकले रडणे सारे, गप्पा गोष्टी रंगवत शिकवले सूर्यचंद्र तारे, पदराखालून डोकावत दुनिया सारी दाखवली, बोबडे बोल बोलत भाषा सारी शिकवली. तिच्या विना स्वतःला कसा मी सावरू, आई माझी आधार माझा, माझा पहिला गुरु. बोट धरून चालता चालता हात सोडून दिला, पडलो मी भुईवरती तोल माझा गेला, तळमळलो मी जरी तरी प्रेम त्यांनी लपवले, जीवनात स्वतः उभं राहिला त्यांनीच मला शिकवले. खांद्यावरती उचलून घेतले, बनवले मला पाखरू, आकाशी झेप शिकवली, वडील माझे दुसरे गुरु. शाळेत गेलो पहिल्यांदा, अनोळखी चेहरे पाहिले, अ आ ई त्यांनी हाताने गिरून दाखवले. अ आईपासून सुरू झालेला प्रवास ज्ञानापर्यंत पोहोचवला, जीवनाचा खरा मार्ग यांनीच मला दाखवला. माहिती दिली जगाची, केला प्रवास सुरू, शाळेने मला दिला शिक्षकांच्या रूपात आणखी एक गुरु. खरी वादळे खरे अडथळे हिनीच मला दाखवले. जीवनाचे खेळ सारे परिस्थितीनेच मला जिंकवले. परिस्थितीच्या शाळेत शिकलो नाही तर जगणे जगणे नाही, पुन्हा पावसात भिजलो नाहीत तर आयुष्याचे सोने नाही. आकाशी झेप घेईन मी जिंकेन सारी धरणी, आकाशी झेप घेईन मी जिंकेन सारी धरणी, आदरपूर्वक प्रणाम माझा साऱ्या गुरूंच्या चरणी, आदरपूर्वक प्रणाम माझा साऱ्या गुरूंच्या चरणी.
व्हिडिओ आवडल्यास उमलत्याकळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.